एक, दोन, तीन, चार, आता बाद झालं. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचा जन्म झाला, प्रगट झाला आणि झाल्याबरोबर आईला म्हणू लागला, ए मैया, अगं उठ ना मैया, मी आलोय. आईने डोळे उघडले आणि आपल्या लेकराकडे बघितलं की आई घाबरली आणि आई म्हणली, ए ए बाळा, पहिली जशी सहा मारली ना तशी तुला मारी. त्यानं सांगितलं, आई तू काळजी करू नको आई, अगं मी त्याच्यासाठी तर आलोय. आई तू चिंता करू नको. मैया मैया तुला भीती वाटते का? मैया तू काय कर, माझ्या बाबाला तू फक्त एकच सांग, मला उचला.
नंदाच्या
उचलिला कमळापती पायीची बंधने गळती, पायीची बंधने गळती, गळती पायीची बंधने गळती.
माझ्या वडिलाला मला उचलाय सांग. आणि मला उचलल्याबरोबर काय होईल? बंधनाचा तोडू हा? सगळी बंधनं गळून पडतील, तू काळजी करू नको आई. खरं सांगू का श्रोते मंडळी, आपण सुद्धा देवाला उचलण्याचा प्रयत्न करा, आपलं दुःख संपल्याशिवाय राहणार नाहीच आहे. अरे इथं देवाच्या बापाने देवाला उचललं की हातापायातली बंधनं निघून पडली. पायीची बंधने गळती. कर्तुमा कर्तुम शक्तीने द्वारपाळाला झोप लागली. हे बाहेर आले, पुर चालला आचार, त्यासी लाविला अंगुष्ठ. नंदाच्या घरी आले, नंद पाटलाच्या घरी यशोदेच्या बाजूला भगवान श्रीकृष्णाला सोडलं आणि मायेला घेऊन वासुदेव परत येऊ लागले. येता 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 मायेने गर्जना केली, ती वाणी कंसापर्यंत गेली. कंस पळत आला, मायेला पकडलं आणि गरगर फिरवून आपटणार तेवढ्यात माया हातातून निसटली आणि मायेनं सांगितलं, ए ए ए कंसा, अरे तू मला काय मारतोय?
तुझं लागे वदेव पदला
तुझं लागी होती उपजला मजाती. कंसा मला मारू नको, कंसा मला मारायच्या अगोदर ऐक, तुला मारणारा, तुला मारणारा त्या गोकुळात प्रगट झाला. गोकुळीच्या सुखा
अंत पार नाही लेका,
गवळण सांगे गवळणीला पुत्र झाला. अगं कळलं का, कळलं का काय झालं? अगं यशोदेला मुलगा झाला. दुसरी म्हणली तुला लय उशिरा कळालंय, मग तुला काय कळलंय? मला रांग तरंगाने
तरंगाने
आळवा कृष्ण आळवा. अगं बाई मी त्याला रांगताना बघितलंय. दुसरी म्हणली मी तर त्याला खोड्या करताना बघितलंय. तिसरी तर म्हणली माझ्या घरी दाढी सुनाची गाठ मारली. सगळ्या म्हणल्या आता कवर थांबायचं, 12:30 वाजले, यशोदेकडे जाऊ. यशोदे
आवडी आवडी आपुला कान्हा, आवडी आवडी आपुला कान्हा, कान्हा, कान्हा,
.
तुझी तुलाच गोड वाटे काना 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 नासी. हे आपलं कीर्तन नासायचं आता लय पुढे ढकललं तर. नासी येल्या आमोच्या सुना. काय असते महाराज, वातावरण झाल्यावर कुणालाच दम निघत नाही. आणि बरं पहिलं तर फुल झालंय म्हणता, बरोबर आहे. पण ठीक आहे, आपलं अगदी थोडक्यात थोडक्यात, जास्त वेळ करायची नाही, बरोबर आहे. त्याच्यामुळे नासी येल्या आमच्या सुना.
आमच्या
ए ए यशोदे, तुझ्या कृष्णाला आवर. नवनाथ महाराज काय करायचं, लई पळून रण काढायचे नाही. हे बघा आता काळ संपलाय, आता पेरणी करायची, पुन्हा रासणी करायची, दोन काय म्हणते त्याला, दोन कोळपण, दोन्ही हा काळ ट्रॅक्टरचा आहे, बरोबर आहे. लई दिवस दोन मालकन चार बैल नाही, एकाच सटक्यात पेरणी बी आणि रासणी बी. मग काय वरवडा नका पण, म्हणजे पटपट, वेळ अजिबात नाही. 10 मिनिटात जिकडं तिकडं. विठ्ठल यशोदे तुझ्या कृष्णाला आवर, काहीतरी सांग. यशोदा म्हणली मी का माझ्या लेकराला सांगू? का ग बाई, का ग बाई, गोकुळात काय बाकीचे लेकर नाहीत का? माझ्याच लेकावर का आळ आणता? अगं बाई माझं लेकरू कसं? काय सांगता गाराने गे ए गोकुळच्या नारीनो, माझ्या लेकराचं काय सांगता? माझं लेकरू कसं आहे? बाळ सगुण गुणाच तान गे बाळ दिसतंय गोजीरवान. आईच्या आईला कसं असतं महाराज, लेकरानं किती घाण करू द्या तरी आई म्हणती राजा उभा राहिला कोणी नाही पाहिला. आईला लेकराचं कौतुक वेगळंच असतंय, बरोबर आहे, बरोबर आहे. तसं किती गारानं घेऊन आल्या. यशोदा म्हणली सावधान, माझ्या लेकरावर आळ तुफान आणायचं नाही. का बाकीचे काही गोकुळात लेकर नाहीत का ग? एक जण म्हणली यशोदे हाय की, पण खरं सांगू का यशोदे, बाकीचे लेकर तुझ्या लेकरासारखे नाही. का बाकीचे लेकर बी तुझ्या लेकरा एवढे आहे, पण बाकीच्या लेकराचं रांगणं वेगळं आहे आणि तुझ्या लेकराचं
तळवे तळहात
डाव्या गुडघ्याने रांग.